आणि काही पर- सरकारला आव्हानं देत आहेत, ते बघूया काय आव्हानं देत.
ते कोकणातलं एक गचपान सुद्धा उठलं. देवेंद्र फडणवीसांच्या नादी लागून मराठ्यांच्या अंगावर येऊ नका, ना तुमचा कार्यक्रम केल्याशिवाय मराठी सोडायचा नाही. मी इकडे येईन आणि तिकडे जाऊन बघतो काय बघतो तिकडे येऊ. मी जर नुसतं हो बी म्हणलो ना, तोच घर तुला सोडता येत नाही तर मराठवाड्यात कवा येतो भाऊ.
काल पुण्याच्या शांतता रॅलीतून मनोज जरांगे पाटलांनी नारायण राणेंना पुन्हा धुतलं. नारायण राणेंच्या टीकेला जरांगे पाटलांनी दिलं जशाच तसं उत्तर. नारायण राणे म्हणाले होते की काही जण सरकारला आव्हान देत आहे, मी मराठवाड्याचा दौरा त्यासाठी करणार आहे, बघू कोण आव्हान देतं ते. यावरूनच मनोज जरांगे पाटलांनी नारायण राणेंना जशाच तसं उत्तर दिलं आहे. एक कोकणातलं गचपानं आता माझ्यावर टीका करायला लागलं. अरे मी नुसतं हू जरी म्हटलो तरी तुझं घराच्या बाहेर पडणं मुश्किल होईल, त्यामुळे नाद करू नको, असं म्हणत जरांगे पाटलांनी नारायण राणेंचा चांगलाच समाचार घेतला.
ते कोकणातलं एक गचपान सुद्धा उठलं, त्याला जातीनं मोठं केलं, त्याला जातीमुळे वैभव मिळालं. तोही जातीच्या विरोधात बोलायला लागला. आम्ही त्याला सन्मान शब्द दिला, सन्मान. माझी त्याला आणि या पुण्याच्या पवित्र भूमीतून विनंती आहे, आम्ही तुम्हाला मानतोय. देवेंद्र फडणवीसांच्या नादी लागून मराठ्यांच्या अंगावर येऊ नका, ना तुमचा कार्यक्रम केल्याशिवाय मराठी सोडायचा नाही. आम्ही आजही तुम्हाला मानतोय, आयुष्यभर मानत राहू. सन्मान शब्दाचा अर्थ समजून घ्या. विनाकारण मराठ्यांच्या अंगावर आलेले लोक संपलेले, तुम्ही संपू नका. देवेंद्र फडणवीस तुमची जागिरी नाहीये, हा समाज तुमचा मालक, हा समाज तुम्हाला मोठा करणार आहे. या देवेंद्र फडणवीसांना सगळे षडयंत्र रचले, यासाठी सुद्धा माझ्या पाठीमागे लावलं. बर तू एवढं बोलला आणि आता हे पोट्टे म्हणते एकदा मुंबईला चक्कर मारून यायची बुवा. त्यावेळेस फक्त मुंबईत थांब, या पोराला तो तोंड आणि तो घर बघायचं, बाकी काहीच नाही. अरे त्यांना निभारेर नाही, तुम्ही काळजीत ना करू त्यांची. मी एकदा कचा कचा बोलायला लागलो ना, ते पाणीच पित्यात दोन दोन लिटर.
मी फक्त सन्मान करतोय म्हणून बोलायला नसतात, त्यांचा सुद्धा बिराड माझ्याकडे लई. काय असतं, मान सन्मान करायला लागतो. वयानं मोठा असल्यावर ही आपली संस्कृती की, आणि ज्या माणसाचे काही ना काहीतरी समाजासाठी योगदान आहे त्या माणसाचा काही दिवस तरी सन्मान करायला लागतो. पण त्याला सन्मान शब्द नाही कळाला तर मग त्या टायमाला बघू. आता आणखीन एक संधी दिली आपण, आता पुणेकराच्या वतीनं आणखीन एक संधी, इथून पुढे त्यांनी बोलू नये, आम्ही त्यांचा सन्मान करतो. इथून पुढे बोलले की मी असा झापीन ना, हा, मग सुट्टीच नाही. कारण मराठ्याच्या नादी लागणं एवढं सोपं नाही. उगाच भाषणात बोलायचं म्हणून बोलतात म्हणा तुम्ही, मी इकडे येईन आणि तिकडे जाऊन बघतो, काय बघतो तिकडे येऊ, हे बोलायचं म्हणून बोलायचं असतं. मी जर नुसतं हो बी म्हणलो ना, तोच घर तुला सोडता येत नाही तर मराठवाड्यात कवा येतो भाऊ. त्याच्यामुळं लय नाटकं समाजाच्या विरोधात नाही करायचे. समाज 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 एवढी धार असती, समाजाच्या शक्तीपुढं कोणचीच सत्ता टिकत नाही, कोणचीच. समाजाची शक्ती सोपी नाही. जरा बऱ्याच जणाला मस्ती आली, थोडं थोडं जाऊन आलेलं बरंच राहिले काय बार. सगळे येतात का? सगळेचे सगळे मग तर त्यांना मुंबईत बाहेरच यावं लागेल. हा? दोन कामं करून काय मग आपण एकोणतीस तारखेला निवडणूक लढायचे का पाडायचे? आणि तुम्ही म्हणता तसंच होईल, काळजीच करू नका. हा, तुम्ही म्हणता तसंच होणार आहे, तुम्ही काळजीच करू नका.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.